हळू हळू सावकाश सावकाश.
हा, हळू.
हळू हळू हळू
हा
आय शपथ.
हा
बाबा तुमचा पाय कायच्या काय हो? शपथ. बाबांचं पाय कायच्या काय, बाबांचं पाय महाकाय. आई शपथ. आई, बाबा झोपताना अंगावर पाय टाकतात काय? जरा सांभाळून झोपा.
दाडू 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 माझं बाळ ये इकडे बाळा.
हा बाबा, हा बाबा.
काय तू म्हणलं?
मग माईक काढला पोराचा तुम्ही. एवढं एवढं माराल काय करताय?
अरे बापाच्या पाया पडायचं तर बापाच्या पायावर जोक करतो, लागलाय ना मला.
हा जोक करतोय? जोक तुम्ही केलात. बेडकाला ठेच लागून कुणी पडतो का हो?
मी बेडकाला ठेच लागून नाही पडलो, तो बेडूक माझ्या पायाखाली येऊन मेला असता, त्याला सावरण्याच्या नादात पाय घसरला.
बाबा पण ह्या वयात तुमचा पाय घसरणं बरोबर नाही. हा
नाही ते पण झालंच बा. जरा पायाला खा, इथे तळव्याला खाज आले बघ ना, इथे तळव्याला खाज जरा.
हा काय
हे काय जीव घेण्या चपाती करणार त्याची आता.
कसा बोलतोय बापाला? बापाचा पाय घसरला असं बोलतोय तो.
सारखा माईक काढ.
मी नाही बोललो, ते हडकर काका बोलत होते. काय मग दत्तू, हा बाबांचा आजकाल पाय घसरायला लागले तुझ्या. हम्म, असे करत होते.
पाय घसरला, माझा पाय घसरला याच्यावर हडकर बोलले.
हा
ठीक आहे, राहू दे. सोसायटीवाले किमान बोलतायत तरी. तुमच्या ऑफिस मधल्या कोणाला लाज तरी वाटते का हो? साधं कुणी बघायला पण नाही आलं. बघायचं फोन तरी केला का कुणी? आता कोण आलंय मरायला? येस
येस काय येस? मी तर काही बोलली पण नाही. येस काय येस?
आ
आ काय आ? आ काय ए? ए, आमचे बॉस इथेच राहतात काय?
येडी बिडी आहेस काय? चल निघ. पागल सारखं.
काय
काय बाई आहे.
येडी कोणाला बोलते ग तू? येडी पण, तू जाडी पण. मला काय येडी बोलते ग? जाडी ढोली कुठली?
अशी एक सटकन मारेन ना.
मार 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 ना, आ हिम्मत है तो मार.
ये.
ए वने वने काय झालं, कोणाशी भांडते?
ए, माझ्या बॉसचा आवाज. एक मिनिट. माझ्या बॉसचा आवाज.
अहो मिस स्वीटी, तुम्ही इथे कधी?
बॉस, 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 तुम्हाला काय झालं?
अहो तुम्ही इथे का आला? नाही
तुमच्या
क्या बॉस, ऐसा कौन गिरता है क्या बॉस? तुम भी ना.
ठीक?
ही ही
दातावर लिपस्टिक लागली ते पूस आधी. बरी आहेस नाही काय मिस स्वीटी?
को- कोण ही डायरेक्ट घरात कोण आहे?
कारण काय करताय तुम्ही? माझी सेक्रेटरी आहे.
ही सेक्रेटरी आहे? दीडशे इंटरव्ह्यू मधून जिला सिलेक्ट केली ती ही ही- हिला सिलेक्ट?
मी नाही ग, ते एच आर वाले इंटरव्ह्यू घेतात, त्यांनी सिलेक्ट केलं, एच आर वाल्यांनी केलंय.
कळलं ना? सेक्रेटरी आहे मी, सेक्रेटरी. तू मोलकरीण आहेस, मोलकरणी सारखी वाग ना.
स्वीटी काय करताय? शी is my wife, बायको आहे ती माझी.
हो, I am sorry, I am really very sorry. तुम्ही बायको आहात त्यांची. पण सर, मानला तुम्हाला. आ? शादी मनाया क्या मोलकरणी के साथ शादी मनाया?
अरे अरे ती नाहीये माझी. मी- एक मिनिट, अहो ती बायको आहे माझी, शी is my wife, तुम्हाला कळतंय का?
एक श- हे तुमचे बॉस आहेत ना, त्याने मला प्रपोज केला होता. हा माझ्या प्रेमात पडला होता. हं?
आ ते त्यावेळी अ, म- म्हणजे हो, मी माझ्या गर्लफ्रेंडशीच लग्न केलं, आता ती माझी अर्धांगिनी आहे.
ए
काकी, तुम्ही बाबांच्या सेक्रेटरी आहात?
येस.
मग तुम्ही बाबांची सगळी कामं करता?
हो हो.
अ, अ, सगळी म्हणजे सगळी कामं करता?
तो तो
अ, मग मी ते अ, इंटरनेटवर बॉस आणि अ, ते सेक्रेटरीची कामं बघतो, ती पण करता?
सगळी कामं करते मी.
हां.
काय बघतो काय बघतो काय बघतोस तू इंटरनेटवर?
काय
मी मी तो मी पिक्चर बघितला होता,
काय बघतोस इंटरनेटवर?
कोणता?
बॉस का लहंगा सेक्रेटरी का दंगा.
मारू नका ना, कशाला मारताय तुम्ही त्यांना?
काय बघतोस इंटरनेटवर?
मी पिक्चर बघितला होता, बॉस का लहंगा सेक्रेटरी का दंगा.
कोणता? मारू नका ना, कशाला मारताय तुम्ही त्यांना?
काय बघतो तो इंटरनेटवर? असं घाणेरड्या फिल्म बघतो तो.
कशा घा
बॉस का लेहंगा सेक्रेटरी का दंगा.
फिल्म घाणेरडे असतात तुम्हाला कसं कळलं?
आ-
म्हण- म्हणजे तुम्ही पण बघता?
हो, आम्ही एकत्रच बघतो.
काय काय बोलताय तुम्ही? मी कधी एकत्र बघतो काय असं फिल्म?
हो, काय माणूस आहे साहेब. तुम्ही नाही का बोललात सगळ्या स्टाफला स्ट्रेस रिलीफ साठी दिवसात ना तीन तासांनी तरी एक फिल्म बघायची? त्या कार्टूनच्या क्लिप्स नाही का तुम्ही बघायला सांगितलं आम्हाला?
अगं अहो मग त्या कार्टून फिल्म बद्दल बोलतो. हे काय बोलताय मिस म्हणून, हे काय बोलताय मिस स्वीटी तुम्ही? म्हणून तुम्ही का आलात इथे? का आलात तुम्ही?
सर सर आम्ही ऑफिसमध्ये ना खूप खूप जास्त मिस करतो तुम्हाला.
हा हा ठीक आहे.
आम्हाला असं झालंय कधी एकदा तुमचे पाय आमच्या ऑफिसला लागतायत.
नाही तुम्ही, हा ठीक आहे.
सर, तुमच्या पायाची करामत बघायची आहे सर आम्हाला. तुम्हाला सांगते, आमच्या साहेबांच्या पायाचा झपाटा एवढा मोठा आहे ना.
हे बघा काय झपाट्या बिपाट्या काय.
एक
वने स्टाफ आहे तो, माझी इज्जत नको काढू, स्टाफ आहे माझा तो.
आई
तो पायाने काय
तो काय काय कसला झपाटा प्रसाद.
अगं अगं पायाने झपाझप चालतो ही का जड शब्द वापरते मलाच कळत नाहीये.
पण सर मी खरंच बोलते.
तुम्ही मुळात का आलात इथे? मला बघायला आलात की सुजवायला आलात? मिस मोनल, मिस स्वीटी तुम्ही निघा.
साहेब, साहेब मला की
मिस स्वीटी तुम्ही निघा.
सर तुम्ही काळजी करू नका. मी आहे ना आमचा एम एस जोबाचा तो देव आहे ना, त्याला मी नवस बोलले. त्याला मी काय बोलली माहितीये, आमचे सर बरे झाले ना, सरांचा पाय बरा झाला ना की सर मला असं उचलणार आणि डोंगर चढणार. या चढूया चढा डोंगर, या चढूया.
मी तुम्हाला उचलून डोंगर चढणार. काय स- वने ऐक यार, वने वने ऐक ना माझं.
आ- आ- आई आई आई
आता यात काय चुकलं माझं?
व- वने
नडू ऐकलंस? बाबा या बाईला उचलून नवस पूर्ण करायला जाणार होता.
पाय बरा होणार,
आई, बाबांनी ठरवलं तरी तुला उचलता येईल काय त्यांना?
वने वने अगं हिने नवस म्हटलाय, मी का उचलून हिला?
पडशील.
मी कुठे केलाय हा नवस?
नाही, एक मिनिट, आता हा नवस मी पूर्ण करणार, तेही तुम्ही बरा व्हायच्या आधीच.
पण पाय बरा होईल ना सर? एक
तुझ्या तर आता
अ,
वने
ए, ए, मजा रे, मजा रे, मजा रे, मजा, मजा रे.
म- मजा काय?
तुला उचलणार नाही, माझ्या आईला.